परत पाच महिन्यानंतर परत फक्त मुदतच वाढणार आहे बरं का.
अच्छा.
आत्ता ही लक्षात ठेवा.
बरं, बरं, बरं.
आता मी काय सांगतोय लक्षात ठेवा. परत एकदा रेकॉर्डिंग, परत त्याची ग्रिप ठेवा. परत मुदतच वाढणार आहे. पाच महिने वाढेल किंवा सहा महिने वाढेल माहित नाही. ही सेपरेट क्लिप तयार करा. फक्त मुदत वाढणार आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती लगेच जाणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. काळा दगड आणि पांढरी रेष, कुठल्याही भूलथापाला बळी न पडता, मी जरी बोललो तरी पण माझ्यावर विश्वास न ठेवता, फक्त आणि फक्त मी जरी प्रयत्न केलो किंवा तुम्ही जरी प्रयत्न केले आणि कोणी जरी प्रयत्न केले, फक्त आणि फक्त मुदत वाढेल परत एकदा. आणि त्यानंतर मग तुमची काय ताकद आहे त्याच्या आत दाखवा लागेल आणि मग पुढच्या गोष्टी काय असेल ते. मी अकरा महिने करतो, मी तीस महिने करतो किंवा मी चाळीस महिने करतो हे नाही, पण परत एकदा पाच महिने किंवा सहा महिने परत मुदतच वाढणार आहे. अकरा महिन्याची डायरेक्ट मुदत वाढ तुम्हाला देणार नाहीत.
बाबा पण मग अ, अशा परिस्थितीमध्ये जर समजा आपण प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून गेलो तर प्रशिक्षणापेक्षाही महत्वाचा जे मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाचच्या नुसार शासनाने पावलं उचलण्यासाठी आपण काही
कारण सर त्यासाठी संघटना महत्वाची आहे ना सर. पुन्हा तिथं आला तुम्ही. किती लोक आहेत साहेब आमच्याकडं?
एकूण वीस म्हणजे बाबा ठीक आहे, आपण मी जर असं म्हणलं की बा चला ठीक आहे, भीतीपोटी किंवा जे जे विद्यार्थ्यांना माहिती नाहीये की फॉर्म भरायचा आहे, आणखी दहा हजार तीस हजार विद्यार्थी आहेत बाबा.
सर मी सांगा सर, दहा हजार नाही सर, परफेक्ट आकडा निघू द्या ना, परफेक्ट निघू द्या. एका महिन्यामध्ये तुम्हाला काढायला काय अडचण आहे? प्रत्येक तालुक्यातल्या जरा जीव होतो घ्या ना साहेब. रात्री पहाटे पहाटे चार वाजता उठून पोरं पोलीस भरतीसाठी पळतात, हे तर मान्य आहे तुम्हाला?
हो हो.
हा? आई वडील सोडून वीस वीस तीस तीस हजार रुपये भरून अकॅडमीला पैसे भरतात.
हा.
पोलीस भरतीमध्ये अनेक ठिकाणी नोकरीसाठी म्हणून मास्तर नोकरीसाठी वर्ष वर्ष आठ आठ वर्ष काम करतात आणि अचानक कोण नातेवाईक येतो, पाहुणा येतो, जावा येतो, त्या माणसाला बाजूला ठेवू देतात आणि परत दुसरा माणूस भरून देतात. हे पण माहिती आहे ना सर, दहा दहा वीस वीस लाख रुपये वापरून परत पैसे देतात.
हो.
हाही लोकांचा व्यवसायच आहे एक लोकांचा.
हो.
मग त्याच्यापेक्षा हे सोपं आहे ना सर काम. थोडं ताकद लावा ना दादा, थोडं प्रेम द्या, तुम्ही थोडी ताकद लावा. सगळ्यांनी ठरवा ना मनामध्ये, हे मी केल्याशिवाय झोपणारच नाही म्हणून.
प्रशिक्षणार्थींच्या बाबतीमध्ये असं होतं बाबा की एक बार चला ठीक आहे, आता पाच महिन्याचा जी आर निघाला, आम्ही घरीच राहणार, म्हणजे ठीक आहे, म्हणजे त्यांचाही
<coughs> घरी कोण राहणार नाही साहेब. सर ह्यांना ह्यांना सरकारला एक तुम्हाला सांगतो, सरकारला काही करून सरकारला काही करून ह्या मुलांसाठी जेवढा वेळ तुम्ही उपलब्ध केलेला आहे त्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने जर बघितलं तर ह्या मुलांच्यासाठी तुम्हाला तो उपलब्ध जागाच करावा लागेल.
बाबा सध्या I P L I P एलचे जे मॅचेस सुरू आहेत त्याच्यामध्ये की नाही मॅच साडेसातला सुरू होते, साडे अकराला संपते, कधी दोन अडीच तास निघून जातात, काही कळतच नाही आम्हाला.
काही करा.
अशाच पद्धतीने असं होणार आहे की हे जे आमचे पाच महिन्याचा जो ट्वेंटी ट्वेंटीचा पिरियड आहे,
सर आता मी तुम्हाला सांगतो का, मी तुम्हा- मी तुम्हाला आता आता मी कसं बोललो डायरेक्ट की पाच महिने किंवा सहा महिने मुदत वाढ भेटेल आपल्याला म्हणून.
I P L match सारखं लवकरच संपणार आहे हायलाइट सारखं.
कुठल्या आधारे बोललो असेल? काहीतरी मला माहिती मिळाली असेल ना थोडीफार.
बरोबर.
हं, काहीतरी. आता मी काल सांगलीमध्ये गेलो होतो. मिरजचे कोण आहेत का खाली कमेंट करायला सांगा. मिरज सांगलीचे कोण असेल तर. त्या ठिकाणी सांगलीमध्ये सातशे जागा निघणार आहेत नगरपालिकेमध्ये साहेब.
मिरज मिरज सांगली मिरज सांगलीमधून कोण आहे का? बाबा एक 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 प्रथमेश दादूस यांचं अतिशय महत्वाची कमेंट आहे, मला ती म्हणजे घेणं बंधनकारकच आहे मला असं वाटतं.
हं.
छत्रपती संभाजीनगर, शेगाव, उत्तर महाराष्ट्र का नंदुरबार, आपल्या प्रशिक्षणार्थी लोकांना सध्या एकच कोडं पडलंय, विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती.
हं. <chuckles> सर कुठलाही झेंडा घ्या, पण बाबा तुमच्यासोबत असणार आहे. कारण भगवा ड्रेस आहे तुमचा, कुठलाही झेंडा घ्या, मला काही विरोध नाही. आता माझा काही विरोध नाही कोणाला.
आता तीन ठिकाणी, दोन तीन ठिकाणी मेळावा होत आहे असं दिसत आहे. पुढे छत्रपती संभाजीनगरला होतोय, शेगावला होतोय, उत्तर महाराष्ट्रामध्ये होतोय. असं जर झालं तर मग भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर.
सर अ, काही माहित नाही. मी मेळावा घेणार नाही आहे. मी मेळावा नाही, सत्कार घेणार आहे.